महानगरपालिकेची आरक्षण सोडत कार्यक्रम आज नियोजित केला होता मुख्यालय येथे आपल्या दुसऱ्या मजल्यावर जे पार्किंग आहे तिथे मी प्रभारी आयुक्त म्हणून ती आरक्षण सोडत ही कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते आपल्याकडे एकूण सदस्य संख्या एकशे पंधरा असून स्त्रियांसाठी एकूण अठ्ठावन्न पद जे आहे ते आरक्षित झालेले आहे त्यापैकी अनुसूचित जातीमध्ये एकूण पाच पद असून तीन पद जे आहेत ते स्त्रियांसाठी आरक्षित करण्यात आलेली आहे अनुसूचित जमातीसाठी एकूण पाच आपल्याकडे सदस्य संख्या असून तीन पद स्त्रियांसाठी घोषित झालेले आहेत आरक्षित नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण एकतीस पद असून सोळा पद जे आहेत ते स्त्रियांसाठी आरक्षित म्हणून घोषित झालेले आहेत आणि सर्वसाधारणमध्ये एकूण चौह्याहत्तर पदं असून स्त्रियांसाठी आरक्षित म्हणून घोषित झालेले आहेत आपल्या इकडे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये व्यवस्थितरित्या पार पडला आणि सर्व लोकांना पारदर्शकपणे आपण याची माहिती देण्यात आलेली आहे याच्यावरती सतरा ते चोवीसमध्ये जे काही हरकती आमच्याकडे प्राप्त होतील त्याच्यावर विचार करून अंतिम आरक्षण जो कार्यक्रम आहे तो आमच्याकडनं राज्य निवडणूक आयोगाला पाठवण्यात येईल धन्यवाद